डोळ्यांची हो इंद्रायणी, माझ्या व्यथेची गाथा हो, तुका तुझ्या नखाची थोडी तरी सर ये, तुका तुझ्या नखाची थोडी तरी सर ये.
मित्र हो नमस्कार, मी सूर्यकांत डोळसे, पाटोदा, जिल्हा बीड. आपल्या सर्वांचं माझ्या सूर्यकांती लाईव्ह या यूट्यूब चॅनलवरती मनपूर्वक स्वागत करतो आहे. माझा हा सूर्यकांती लाईव्ह यूट्यूब चॅनल म्हणजे खास मराठी वात्रटिकांसाठी वाहिलेला पहिला आणि एकमेव यूट्यूब चॅनल आहे. गेल्या 30 वर्षातील शेकडो वात्रटिकांचा अनुभव माझ्या सूर्यकांती लाईव्ह या यूट्यूब चॅनलवरती आपण घेऊ शकता. तेव्हा बघूयात आणि ऐकूयात आजची वात्रटिका.
आजची वात्रटिका आहे जगबुडीचा संदेश. सदरली वात्रटिका माझ्या दैनिक पुण्यनगरीच्या चिमटा या वात्रटिका सदरामध्ये 10 सप्टेंबर 2008 रोजी प्रसिद्ध झालेली आहे. अधूनमधून दरवर्षी आता जगबुडी होणार अशा प्रकारच्या बातम्या येत असतात. तेव्हा काय घडतं आणि माणसानं कसं वागलं पाहिजे यावरती भाष्य करणारी आजची ही वात्रटिका. तेव्हा आजच्या वात्रटिकेचं नाव आहे जगबुडीचा संदेश. साऱ्या जगात एकच अफवा, साऱ्या जगात एकच अफवा, आता जगबुडी होणार आहे. साऱ्या जगात एकच अफवा, आता जगबुडी होणार आहे. पूर्वसूचना देऊन थोडीच कधी जगबुडी येणार आहे. पूर्वसूचना देऊन थोडीच कधी जगबुडी येणार आहे, कधी जगबुडी येणार आहे. सदरील वात्रटिकेचं पुढचं दुसरं आणि शेवटचं कडवं. अफवेमुळे तरी कळाले, अफवेमुळे तरी कळाले आपण प्रेमाने वागले पाहिजे. अफवेमुळे तरी कळाले आपण प्रेमाने वागले पाहिजे. उरलेला प्रत्येक दिवस शेवटचा म्हणून जगले पाहिजे. उरलेला प्रत्येक दिवस शेवटचा म्हणून जगले पाहिजे. शेवटचा म्हणून जगले पाहिजे. जगबुडीची अफवा आली काय किंवा नाही आली काय, तेव्हा पुन्हा एकदा दुसरं कडवं. अफवेमुळे तरी कळाले आपण प्रेमाने वागले पाहिजे. अफवेमुळे तरी कळाले आपण प्रेमाने वागले पाहिजे. उरलेला प्रत्येक दिवस आपण शेवटचा म्हणून जगले पाहिजे. उरलेला प्रत्येक दिवस आपण शेवटचा म्हणून जगले पाहिजे. आपण शेवटचा म्हणून जगले पाहिजे. पुन्हा एकदा संपूर्ण वात्रटिका. तेव्हा आजच्या वात्रटिकेचं नाव आहे जगबुडीचा संदेश.
साऱ्या जगात एकच अफवा, आता जगबुडी होणार आहे. साऱ्या जगात एकच अफवा, आता जगबुडी होणार आहे. पूर्वसूचना देऊन थोडीच कधी जगबुडी येणार आहे. पूर्वसूचना देऊन थोडीच कधी जगबुडी येणार आहे. कधी जगबुडी येणार आहे. शेवटचं आणि दुसरं कडवं. अफवेमुळे तरी कळाले, अफवेमुळे तरी कळाले आपण प्रेमाने वागले पाहिजे. अफवेमुळे तरी कळाले आपण प्रेमाने वागले पाहिजे आणि उरलेला प्रत्येक दिवस आपण शेवटचा म्हणून जगले पाहिजे. उरलेला प्रत्येक दिवस आपण शेवटचा म्हणून जगले पाहिजे. आपण शेवटचा म्हणून जगले पाहिजे. आजच्या वात्रटिकेचं नाव होतं जगबुडीचा संदेश.
ऐकत रहा, बघत रहा, वाचत रहा. नवा दिवस नव्या वात्रटिका. मराठी वात्रटिकांकडे बघण्याचा पारंपरिक दृष्टिकोन बदलून दाखवणाऱ्या 1000पेक्षा जास्त वात्रटिकांचे व्हिडिओज आपण ऐकू आणि बघू शकता माझ्या सूर्यकांती लाईव्ह या यूट्यूब चॅनलवरती. आपण जर चॅनलवर प्रथमच येत असाल तर चॅनल सबस्क्राईब करा, घंटीचं बटन दाबा, जे आवडतंय ते लाईक करा, जे आवडणार नाही ते डिसलाईक करा. आपल्या सूचना आणि प्रतिक्रिया त्या ठिकाणी लिहायला विसरू नका. आपल्या सूचना आणि प्रतिक्रियांचं नेहमीच स्वागत आहे. माझ्या कुठल्याही वात्रटिका इतरांशी शेअर करण्यासाठी कुठल्याही वेगळ्या परवानगीची गरज नाही. माझ्या सूर्यकांती लाईव्ह या यूट्यूब चॅनलची लिंक इतरांशी शेअर करायला विसरू नका. ऐकत रहा, बघत रहा, वाचत रहा. नवा दिवस नव्या वात्रटिका.
सूर्यकांती, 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 सूर्यकांती.